नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज वीस ऑक्टोबर सकाळचे साडेनऊ वाजलेत. पाहूया येत्या चोवीस तासात राज्यातील हवामान कसे राहील. सर्वात प्रथम हवामान प्रणाली पाहिलं तर अरबी समुद्रामध्ये तीव्र कमी दाबाचं क्षेत्र अजूनही आहे, पण अजून त्याचं डिप्रेशन बनलेलं नाही आहे. त्यासोबतच चक्राकार वाऱ्यांची स्थिती श्रीलंकेच्या पूर्व भागांमध्ये आणि अंदमान समुद्राच्या आसपासही दिसते. त्यातली ही श्रीलंकेच्या आसपासची जी सिस्टीम आहे ती सशक्त होईल होईल असा अंदाज आहे आणि उत्तर तमिळनाडू, आंध्र प्रदेश किनारपट्टीकडे सरकण्याचा अंदाज आहे आणि डिप्रेशन बनेल, पण चक्रीवादळ बनण्याची शक्यता सध्या कमी दिसते. बाकी याच्या प्रभावाखाली राज्याकडे आता पूर्वेकडचे वारे पुन्हा एकदा पोचू लागलेले आहेत आणि त्यामुळे राज्यात दक्षिण भागांमध्ये आजपासून पाऊस होण्याची शक्यता दिसत आहे. सध्या सकाळची सॅटेलाईट इमेज पाहिली तर गडचिरोलीच्या काही भागांमध्ये काहीसं ढगाळ वातावरण दिसतंय. बाकी राज्यात हवामान सध्या कोरडं आहे आणि येत्या चोवीस तासातील जर आपण अंदाज पाहिला तर येत्या चोवीस तासामध्ये यवतमाळ, नांदेड, चंद्रपूर, गडचिरोली, कोल्हापूर, सिंधुदुर्ग, बेळगाव, गोवा या ठिकाणी मेघगर्जना आणि पावसाच्या सरी बरसण्याचा अंदाज बऱ्यापैकी आहे. त्यानंतर रत्नागिरी, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, धाराशिव, बीडचे पूर्व भाग, परभणी दक्षिणेकडील भाग, हिंगोली दक्षिण भाग, यवतमाळ, वर्धा, अमरावतीचे पूर्वेकडील भाग असू शकतात किंवा नागपूर, भंडारा, गोंदिया या ठिकाणी स्थानिक ढग निर्मिती झाली तर थोडाफार पाऊस होईल, अन्यथा पावसाची शक्यता नाही. मुंबई, ठाणे, पालघर, रायगडचे भाग आहेत, रत्नागिरीचे उत्तर भाग, सातारा, पुणे, अहिल्यानगर, बीडचे राहिलेले भाग, सोलापूरचे उत्तरेकडील राहिलेले भाग, जालना, परभणी, हिंगोलीचे राहिलेले भाग, वाशिम, अमरावतीचे राहिलेले भाग, अकोला, बुलढाणा, जळगाव, धुळे, नंदुरबार, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगर पाऊस होण्याची शक्यता दिसत नाहीये. हवामान कोरडे राहील असा अंदाज सध्या दिसतोय. बाकी काल साप्ताहिक अंदाज दिला आहे, नक्की तो पहा आणि अशाच प्रकारचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला आता सबस्क्राईब करून ठेवा.